हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
University. University चा मराठीत अर्थ विद्यापीठ, विद्यापीठाचा, विद्यापीठाची जागा, कर्मचारी इत्यादी किंवा उच्च शिक्षण देणारी संस्था होत आहे. University ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Did you go to the university yesterday? दुसरा वाक्य आहे, The project involved the whole of the university. तिसरा वाक्य आहे, The college is affiliated with the local university. चौथा वाक्य आहे, The majority of the employees have university degrees.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.